नमस्कार. आज एकतीस ऑगस्ट मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये किंवा या आठ जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील सर्व अकरा जिल्ह्यांमध्ये, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, अहमदनगर, पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सोलापूर, कोकणातील रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर विदर्भातील गडचिरोली जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट आणि बाकी सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूर या ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढील दोन ते तीन दिवस हे वातावरण कायम राहील आणि नाशिकचा पश्चिम भाग, म पश्चिम महाराष्ट्रातील सातारा आणि कोल्हापूर जिल्हा, रायगड या जिल्ह्यात देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर पावसाचा जोर आता या जिल्ह्यांना जास्त प्रमाणात वाढणार आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण किनारपट्टीत लवकरच पावसाचे जोरदार आगमन हे होणार आहे. आता पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. एक दोन सप्टेंबरला तर अतिमुसळधार पावसाचा अंदाज भाग बदलत आहे. प्रत्येक हवामानाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.